Happy birthday, happy birthday, happy birthday. Thank you. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपल्या लहान कामती जिल्हा परिषद शाळेतील मुलांना खाऊ व वह्या वाटपाच्या कार्यक्रमासाठी मी शालेय समितीचे मुख्याध्यापक शेख सर व त्यांच्या सर्व स्टाफला विनंती केली की साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही छोटासा कार्यक्रम घेतोय, तर त्यांनी तुर्ता त्या कार्यक्रमाला मान्यता दिली. माझ्या समवेत लहान कामती गावचे माजी उपसरपंच विठ्ठल भाऊ माळी, माझे सहकारी ज्ञानेश्वर पाटील, क्षीरसागर साहेब व माझ्यासोबत आलेले सर्व मित्र. सर, आम्ही मोहोळ तालुक्यातील फक्त जिल्हा परिषद शाळा निवडलीत. आम्ही कोणत्याही खाजगी शाळेला जात नाही. ज्या शाळा अनुदानित शासनाच्या धोरणावरती चालतात, शासकीय निधींवरती, शासकीय अनुदानावर चालतात, त्या शाळेला जाऊन आम्ही स्वतः वह्या देणे असेल, मुलांशी संवाद असेल आणि शालेय बांधकाम किंवा शाळेला काय आपली मदत देतात असेल तर आम्ही या माध्यमातून वाढदिवसांचा निरोप झाल्यानंतर समारंभ संपला, महोत्सव आम्ही ठेवला, देवेंद्र महोत्सव जे फडणवीस साहेबांचा. तर त्यानंतर ह्यामध्ये आम्ही आवर्जून हे सगळे मत आणि म्हणणं साहेबांना भेटून देणार आहे की आपल्या शाळेला काय पाहिजे किंवा मुलांचं काय मत आलं वाढदिवसा प्रवासामध्ये. आपल्या शाळेची बिल्डिंग जीर्ण अशी वाटते आम्हाला पाहिल्यानंतर. आम्ही प्रयत्न करू, आम्ही प्रस्ताव मांडू. आपल्या सरांचे आता बोलण्यात आलं की शाळेला 80 वर्ष पूर्ण झाले आणि 107 वर्षाचं नोंद आपल्याकडे आहे. म्हणजे मोहोळ तालुक्यातली एकमेव शाळा असेल की 107 वर्ष त्याची नोंदणी करून ठेवलेली आहे तुम्ही सगळ्या डॉक्युमेंटची. तर आम्ही जिल्हा परिषद शाळा का निवडल्या, तर त्याचं एक कारण एक आहे की भविष्य काळामध्ये खाजगी संस्था उभा राहिल्या, चांगलं शिक्षण मिळतं म्हणून त्या भावनेनं सर्वांनी मुलं खाजगी इंग्लिश मिडियममध्ये घातली, परंतु जिल्हा परिषदची शाळा सुधारली पाहिजे, त्याच्यामध्ये काय बदल पाहिजे ते शासन, पालक आणि शिक्षक या सर्व गोष्टींचा दखल घेऊन बदल घडवण्यासाठी आम्ही आवर्जून प्रत्येक गावातील जिल्हा परिषद शाळेला भेट देत आहोत. आपल्याला देखील काही गोष्टी सांगायच्या असतील किंवा मांडायच्या असतील शासनदारी तर आम्हाला सुचवा. आमच्याच्याने जेवढी योग्य मदत करता येईल पालकमंत्री महोदय असतील किंवा आमच्या नेत्यांकडून त्या गोष्टीचा आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू. आपण आमच्या विनंतीला मान देऊन आम्हाला शाळेमध्ये कार्यक्रमाच्या वेळ दिला त्याबद्दल मी सर्व स्टाफचे आपले आभार मानतो आणि धन्यवाद मानतो.
देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या निमित्तानं आपल्या शिनाय ॲग्रोचे सर्वेसर्वा अंकुश भैया अवताडे हे, त्याचबरोबर आपल्या गावचे माजी उपसरपंच विठ्ठल माळी आणि इतर सर्व त्यासोबत आलेले सर्व मान्यवर हे आलेले आहेत. याबद्दल आपण शाळेच्या वतीनं त्यांचं स्वागतही केलेलं आहे आणि त्यांनी आपल्या या जिल्हा परिषद शाळेविषयी असणारी भावना व्यक्त केलेली आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी आज MPSC, UPSCमध्ये उच्च पदावर जात आहेत आणि ती त्यांच्यासाठी असणारी जी तळमळ आहे ती त्यांच्या बोलण्यातून आपल्याला दिसून आली. आपल्या शाळेसाठी त्यांनी यापूर्वीसुद्धा चांगलं योगदान दिलेलं आहे. तुम्हाला सर्वांना आठवत असेल की गेल्या वर्षी आपण या तालुकास्तरीय नृत्य स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या आणि योग असा की आपल्या केंद्रातून आपली शाळाच त्या ठिकाणी सादरीकरणासाठी होती आणि गावातील सर्व महिला वर्ग असेल, गावकरी असतील, तर त्यांना एक चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी नृत्य स्पर्धा पाहायला मिळाली आणि त्याचं श्रेयसुद्धा तुम्हाला जात आहे, कारण सुरुवात आपली तिथूनच होती. अगदी तालुक्यामधून सर्व आलेले लोकसुद्धा या कार्यक्रमासंबंधी कौतुक करून गेलेले आहे आणि निश्चितच तुमचं या जिल्हा परिषद शाळांकडं पाहण्याचं दृष्टिकोन जो आहे तो अतिशय चांगला आहे. गरजा तर आमच्या असणारच आहेत, तर त्या आपल्या माध्यमातून यापुढं पूर्ण व्हाव्यात. यापूर्वी त्या बोलून दाखवलेल्या आहेत. त्या गरजा तुम्ही जर मनावर घेतलं तर निश्चितपणानं त्या पूर्णत्वाला न्याल अशी.